आता कलेक्टरांनी काय उत्तर दिलं?
जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही जे सांगितलंय की बाबा, एकतर ज्ञानराधा बँकेत जे पैसे अडकलेले आहेत आणि ज्ञानराधा बँकेवर अवलंबून असून ज्या खालच्या बँका आहेत, राजस्थानी मल्टीस्टेट असेल, साईराम असेल, जिजाऊ असेल, या सगळ्यांच्या संबंधाने एकही पोलीस केस दाखल होत नाही. पोलीस केससाठी 156(3)चा हायकोर्टचा जो आदेश आहे तो आदेशाची अंमलबजावणी का होत नाही? यावर जिल्हाधिकाऱ्यांचं असं म्हणणं पडलं की त्या आजच संबंधित विषयावरती जिल्हा पोलीस अधीक्षकांशी बोलतील आणि तात्काळ कंप्लेनंट पुढे येत असेल, ठेवीदार पुढे येत असेल तर त्या लगेचच कंप्लेंट नोंदवून घेतील.
अशोक चव्हाणांनी आमदारकीचा राजीनामा दिला आहे.
दिला, काँग्रेसच्या आमदारकीचा राजीनामा दिला.
पक्ष
पक्षाचा आणि आमदारकीचा दोन्ही राजीनामा दिला.
Not reachable आहेत ते, not reachable आहेत.
नाही, मी एकतर मुक्त संवाद यात्रेमध्ये आहे आणि मी सकाळपासून आपण सगळे बघताय की पब्लिक डोमेनमध्ये मी मोर्चामध्ये आहे.
<laughs>
सो मी या सगळ्या माहितीबद्दल प्रचंड अनभिज्ञ आहे. तर मला असं वाटतं की आधी मी माहिती घेतली पाहिजे आणि नंतर व्यक्त झालं पाहिजे लोकांना.
राजकारणात वनवास आणि दगाफटका वाट्याला आला असं पंकजा मुंडे म्हणाल्या आणि विशेष म्हणजे मला मतदारसंघ देखील राहिला नाही असं देखील त्यांचं वक्तव्य आहे.
अशोक अशोक
कसं पाहताय? खेद व्यक्त केला त्यांनी.
मला खरंच खंत वाटते पंकजाताईंच्या या वक्तव्यावर. हे वक्तव्य प्रचंड दुर्दैवी आहे आणि त्यांच्यावर ही वेळ यावी नाईलाजाने. म्हणजे एका ओबीसी नेत्याची अशी दुर्दशा, ज्यांच्या वडिलांनी भाजपा महाराष्ट्रात नुसती उभी केली नाही तर तिची पाळंमुळं मजबूत केली आणि ज्या नेत्याची बॅग घेऊन देवेंद्र फडणवीस वावरत होते त्या देवेंद्र फडणवीसांनी त्याच नेत्याच्या मुलीचे अशी त्यांच्यावर वेळ आणावी हे फार वाईट आहे. पण मला त्याहीपेक्षा वाईट आणि गंभीर हे वाटतं की त्याच पक्षात ओबीसीचे दुसरे असणारे चंद्रशेखर बावनकुळे जे अजूनही देवेंद्र फडणवीसांच्या धाकापोटी काहीच व्यक्त होत नाहीयेत आणि विनोद तावडे आणि बावनकुळेंच्या नंतर आता पंकजा मुंडेंचे हे सगळं एका अर्थाने देवेंद्रजी एका एका नेतृत्वाला संपवत आहेत याचा तो कबुली जबाब.
अशोक चव्हाण असतील किंवा इतर कुठले नेते असतील महाविकास आघाडीचे, एक एक करून भाजपमध्ये दाखल होत आहेत, यामागे नेमकं कारण काय?
काही फरक पडत नसतो दादा. तुम्हाला मी आठवण करून देते, तुम्हाला जर फीलगुड हे कॅम्पेन आठवत असेल भाजपचं, त्यांनी प्रचंड शायनिंग इंडिया आणि फीलगुड केलं, पण फीलगुडचं नंतर फीलबॅड झालं. कुठलीही गोष्ट एका ठराविक लिमिटपर्यंत चांगली वाटते. भाजपाचा जो आत्ता अतिरेक झालेला आहे, अति तिथे माती असते, त्यामुळे ते बॅकफायर होणार आहे इलेक्शनमध्ये, खात्रीने बॅकफायर होणार आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.